सुयश विद्यालय तांदुळवाडीचे तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत दुहेरी यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा परिषद सोलापूर व क्रीडा कार्यालय सोलापूर यांच्या वतीने महाराष्ट्र विद्यालय बार्शी या ठिकाणी तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुयश विद्यालय तांदुळवाडीच्या चौदा वर्षे वयोगटातील मुलींनी दुसरा क्रमांक पटकावला, तर सतरा वर्षे वयोगटातील मुलींच्या संघाने तिसरा क्रमांक पटकावून दुहेरी यश संपादन केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल विद्यालयाचे संस्थापक शिवदास नलावडे, मार्गदर्शक प्रसाद नलावडे व मुख्याध्यापक प्रदीप शिर्के यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.